पाळी पंढरीनाथ लळा त्याचा. एक गंमत सांगू, आपण संसाराच्या बाळ असते बघा, छोट छोट बाळ जे असते ना, छोट बाळ जर सकाळी सकाळी जर उठलं ना, सकाळी सकाळी उठलं झोपेतून की किती भारी दिसते बघा ना. नाका तोंडातून गंगा जमुना सगळे एक झालेले, सगळे असं विचित्र विचित्र दिसते आहे का नाही? आणि ते जर बाळ स्वतः डायरेक्ट अंगणामध्ये येऊन बापाला जर म्हणलं, बाबा घ्या मला, बाप घेईल का सांगा ना? बाप घेणार नाही महाराज, त्याला जवळ डायरेक्ट घेणार नाही. ते घाणीनं माखलेलं सगळं तोंड, सगळं नाकातून गंगा जमुना सगळे ते पूर्ण सगळं बाहेर हे झालेलं, सगळं पिवळी चड्डी झालेली, अशा जर घाणीनं माखलेल्या ह्याच्यामध्ये जर अवस्थेमध्ये जर एखादा जर पोरग जर बापाकडे गेलं ना, बाप त्याचा स्वीकार करणार नाही. पण तीच आईकडे जर बाळ गेलं ना, कसलंही पोरग असू द्या हो, कसलंही डांबरी असू दे, ढेबऱ्या पोटाचा असू दे, नाकातोंडातून गंगा जमुना वाहणारा असू दे, कसलंही असू दे, कितीही जरी वाईट पोरग असलं ना, आई त्या बाळाचा कंटाळा कधीच करत नाही बघा, बरोबर ना? कधीच कंटाळा करत नाही. अमंगळपणे कंटाळा न करे, उचलून करी लावी कंठी. उचलते त्याला महाराज, तसल्या घाणीमध्ये माखलेलं जरी असलं ना, त्याचे उचलून पापी घेते, त्याला जवळ घेते आणि काय करते, सुंदर अशा बाथरूम मध्ये घेऊन जाते आणि पाण्यानं, गरम गरम पाण्यानं जॉन्सन्स बेबी साबण लावून त्याला घासू घासू आंघोळ घालून त्याला स्वच्छ करते, बरोबर ना माय? लेकरा बाळाचे नाहीत वाटायले तुम्ही, काहीतरी म्हणा ना, सांगायचं मला. आहेत ना तुम्हाला लेकरं बाळ? तुम्ही घातलंच असेल की आंघोळ. <laughs> बघा ना, त्याला बाथरूम मध्ये नेऊन असं घासू घासू आंघोळ घालते. बिचार किती रडलं तरी ते, आता ते गंमत सांगू तुम्हाला, त्याला आंघोळ घालायला बी स्पेशल म्हातारी असते बघा. ते असं अशी पोऱ्या बिऱ्यांना जमत नाही ती. मग ती म्हातारी बी कशी असते सांगू तुम्हाला, असं रुताड हात झालेले, वरून रोलर जरी गेलं ना तरी हाताला काय होणार नाही, एवढे हात घट राहते तिचे बिचारीचे. कारण जन्मभर ती शेतामध्ये काम करू करू खुरपय, ते खुरपू खुरपू हाताला असे गड्डे पडलेले. आणि तिनं त्या बाळाला घेते आणि त्याला जेव्हा घासते, मला सांगा किती ताप होत असेल. रडते बकळ ती बिचार, रडलं तर बी काय थोडंच वाचणार आहे तिच्या तावडीतून. एकदा बघा अडकीच्या मध्ये जशी सुपारी सापडल्याच्या नंतर होते का नाही, त्या बाळाची अवस्था तशी होते बघा. त्या बाळाला आंघोळ वगैरे घालते त्या अवस्थेमध्ये आणि बाहेर आणते. बाहेर आणल्याच्या नंतर सुंदर कपडे घालते, बरोबर ना? सुंदर कपडे घालते, मग सुंदर मेकअप करते, त्याला पावडर वगैरे लावते, काजळ लावते डोळ्याला, इथं सुंदर अशा रीतीचं गंध लावते. आता गंध लावून सजवलेलं बाळ, अगोदरच लहान बाळ दिसायला चांगलं, त्यातल्या त्यात मेकअप केल्यावर किती सुंदर दिसते सांगा ना. आईनं त्याचा मेकअप करून आणून आता अंगणामध्ये सोडलं अंगणामध्ये सोडल्या सोडल्या तिकडून बाप येऊ आणि बाप येऊन आपल्या पोराला पाहिल्या पाहिल्या त्याला किती आनंद होते. आता म्हणते, बाळ्या, ए बाळ्या बाळ्या बाळ्या, ये ये ये, माझ्याकडे ये, माझ्याकडे ये, माझ्याकडे ये. म्हणल्याच्या नंतर हे पोरगच म्हणते, चल तुझी गरज नाही आता मला, बरोबर ना? चल तुझी गरज नाही, माझी आई आहे मला, बरोबर ना? आता मला एकच सांगायचं, दृष्टांत सांगण्यामागचा उद्देश एकच आहे, संत म्हणजे आई आहेत, संत म्हणजे आई आहेत. आपण कितीही संसाराच्या घाणीनं माखलेला असू द्याकडे, आणि अशा घाणीनं माखलेल्या अवस्थेमध्ये जरी तुम्ही संताकडे जाल ना, संत तुमचा नक्की स्वीकार करतील.
तुका म्हणे तो मे उदार.
हा, हा.